नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकमध्ये आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी सारीचं शॉप आहे. माझ्या बाजूला आहे मारुतीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला नारी सारीचं शॉप आहे. आता लग्नसराई आहे आणि त्याचप्रमाणे गुढीपाडवा येतोय, 14 एप्रिल येते, तर अशा वेळी नारी सारीमध्ये काय नेमके डिस्काउंट आहे किंवा काय नेमके ऑफर आहेत आणि काय नेमकं कलेक्शन आहे आपण पाहूया. तुम्ही पाहू शकताय आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप. आत्ता मी वेअर केली आहे अतिशय सुंदर अशी सॅटिन सिल्कची ही साडी. खूप छान असा पोपटी कलर आहे आणि त्याला ग्रीन कलरचा आपल्याला पॅटर्न पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर अशी बॉर्डर देखील दिलेली आहे आणि खूप सुंदर असा पदरही या साडीचा आहे. पूर्ण भरलेला असा हेवी पदर आहे, एक ब्रायडल वेअर आहे. तुम्ही पाहू शकताय पदराला छान असे टॅसल्स देखील आहेत, पूर्ण पदरावरती वर्क पाहायला मिळतंय. या साडीची किंमत जरी 6000 असली तरी आता 50% ऑफ मध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 3000 मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा मोरपिसी कलर आणि त्याच्यावरती आपल्याला सुंदर असा पॅटर्न पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा येलो कलर आणि त्याच्यावरती आपल्याला छान असं डिझाईन पाहायला मिळतंय. खूप सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. माझ्या मते ही साडी एखादी हळदी ब्राईड डेफिनेटली ट्राय आउट करू शकते. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याच्यावरही अत्यंत सुंदर आपल्याला डिझाईन पाहायला मिळतंय. पॅटर्न युनिक आहे, डिझाईन काहीतरी युनिक आहे आणि नारी सारीच्या साड्या म्हटल्यावरती काहीतरी युनिक आपल्याला नेहमीच पाहायला मिळतं. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर आणि त्यातही आपल्याला खूप सुंदर असं शेडिंग आणि पॅटर्न पाहायला मिळतंय. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या पॅटर्नच्या, वेगळ्या वेगळ्या कलरमधल्या आणि वेगळ्या डिझाईन असलेल्या आपल्याला साड्या पाहायला मिळतात. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.